आजच्या जागतिक योग दिनाच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. महाराष्ट्राचा दैवत राजेश्वर छत्रपती हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे यांच्या चरणावर नतमस्तक होतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी रायगड जिल्ह्याचं उभं नेतृत्व आणि खरं तर आपल्या विधानसभा मतदारसंघाने ज्या जनतेने ज्याला खऱ्या अर्थाने स्वीकारलं होतं असे तुमचे आमचे सहकारी ज्यांचा आज खऱ्या अर्थाने शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होते ते दिलीप भोईर, जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती यांच्या आज प्रवेशासाठी मंचावर उपस्थित आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मंत्री, सर्वसामान्य माणसातला माणूस आदरणीय भरत शेठजी, मंचावर उपस्थित जिल्हा प्रमुख आदरणीय राजा केणी, उपजिल्हा प्रमुख शैलेशजी चव्हाण, आमचे कामगार नेते दीपकजी रानवडे, तालुका प्रमुख आदरणीय गोंधळी साहेब, तालुका प्रमुख आदरणीय शिंदे साहेब, छोटमशेठच्या आदरणीय पत्नी भुईरताई, माझी पत्नी मानसी, आदरणीय संजीवनीताई, आदरणीय माई, छोटमशेठची ॲडव्होकेट कन्या, त्यांचे जावई, त्यांचे चिरंजीव, त्यांची सून, माझी सून आदरणीय आदिती, माझी मुलगी जुईली, मंचावर उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आणि छोटमशेठच्या प्रवेशासाठी उपस्थित छोटमशेठला मानणारे सर्व त्याचे समर्थक, कार्यकर्ते, नेते, पत्रकार बंधू, मित्र, खरं तर छोटमशेठचं भाषण मी अतिशय तन्मयतेने आणि मन लावून ऐकलं. एक एक शब्द आणि शब्द मनात आणि कानात साठवून ठेवला असेल निश्चित.
राजा शेठनी सांगितलं की खरं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये छोटम शेठची एक वेगळी हवा निर्माण झाली होती आणि मग आपण सगळेच राजकीय आकलन करणारे लोक थोडंसं धसकावलं होतो की थो छोटम शेठ किती इफेक्टिव्ह होऊ शकतो. आणि खरं तर निकाल लागल्यानंतर कळलं की छोटम शेठला तेहतीस हजारहून अधिक मताधिक्य मिळालं. एक सर्वसामान्य माणूस दोन वेळा सभापती राहिला आहे. छोटम शेठचा आणि माझा प्रवास एकाच गुरुचे गुरुच्या आधिपत्याखाली झाला आहे, ज्यांचं नाव आहे कैलासवासी प्रभाकरजी राणे. खरं तर छोटम शेठने सांगितलं की बारा वर्ष त्यांनी होडीवरती काम केलं. माझाही प्रवास तसाच आहे. मंचावर असणाऱ्या अनेक नेते मंडळीचा प्रवास असाच सुरू झाला आहे आणि म्हणून जनतेने स्वीकारलेले आपण सगळे या ठिकाणचे कार्यकर्ते नेते नक्की आहोत. खरं आहे की छोटम सरला जे मानणारे नेते आहेत ते त्यातले पन्नास टक्के नेते कार्यकर्ते मला मानणारे आहेत, त्यामुळे दोघांची अडचण नेहमीच व्हायची. आणि अनेक वेळा मला असं वाटायचं की छोटम शेठ पूर्वी शेका पक्षात होता, त्यावेळचा तो इतिहास, त्यानंतर भारतीय जनता पार्टीत गेल्यानंतर त्यावेळची त्यांनी स्वीकारली जबाबदारी, केलेलं काम, या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण अवलोकन करतो किंवा विचार करतो तेव्हा सर्वसामान्य साधा माणूस किती सर्वसामान्यांच्या घरातली ताईत बनू शकतो ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे छोटम शेठ नक्की आहे. खूप वेळा आमची अडचण व्हायची, कारण छोटम शेठ हा बेगलागा बेलगाम आहे. त्याला एकदा जबाबदारीची जाणीव झाली की पाठी वळून कधी बघत नाही आहे. आणि मग मगाशी त्यांनी बोलताना सांगितलं की सर्वसामान्य कात्या कार्यकर्त्यांमध्ये काम करणं त्याला आवडतं, जसं मलाही आवडतं. आम्ही सुरुवातच सर्वसामान्य माणसामधून केलेली आहे. जशी भरत शेठ आहेत, भरत शेठ हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे नेते आहेत आणि म्हणून चार वेळा ते आमदार झाले आणि आता मंत्री झाले. हा इतिहास या मंचावरचाच आहे. छोटम शेठने विधानसभा लढू नये या मताचे अनेक जण होते की छोटम शेठने विधानसभा लढू नये, खरं तर महेंद्र दळवीला सपोर्ट करावा असे एकंदर होतं. त्यांनी आता भाषणामध्ये सांगितलं की कोणीतरी त्याला लढण्याची भूमिका बजावली. आता कोणी हे मला पण माहीत नाही आहे, आजपर्यंत त्यांनी कधी सूतवाच्य केलं पण नाही आहे, पण कदाचित याच्या पुढे छोटम शेठ नक्की सांगेल की त्यांनी कोणापासून ती ऊर्जा घेतली, ते नाव काय आहे हे पत्रकार बंधू नक्की न कळेल त्यांना. पण एक वेगळा माणूस आहे, सर्वसामान्यातला माणूस, जसे भरत शेठ आहेत, राजा आहे, किंवा आम्ही मंचावर सगळे गोंदे साहेब आहेत, सुरेश शेठ आमचे आहेत.
तसाच एक माणूस निश्चित आहे. एखाद्या सर्वसामान्यावर प्रसंग आला की सर्वतोपरी मदत करण्याची दानत फार कमी लोकांमध्ये असते. श्रीमंत अनेक नेते आहेत पण देण्याची दानत असणारे फार कमी आहेत. गरिबांची जाण असणारा सर्वसामान्य नेता म्हणून नक्की छोटमाचं नाव आपल्याला घेता येईल. मला सगळ्यात आनंद आहे की माझी अर्धी जबाबदारी पक्षाची ही छोटमशेठच्या खांद्यावर मी देतो. कारण मला माहीत आहे भारतीय जनता पार्टी असेल, शेका पक्ष असेल, जे जी भूमिका त्याला त्याला पार पाडायला सांगितली त्याच्यापेक्षा टिचभर चांगल्या पद्धतीने त्याने काम करून त्यावेळेस शेका पक्ष देखील वाढवला, भारतीय जनता देखील पक्ष देखील वाढवला. आज खऱ्या अर्थाने बरीच प्रतीक्षा होती, कारण अनेक वेळा अनेक नेते त्यांच्या कार्यकर्त्यांना मी सांगत होतो, आमच्या सुधीर आहे, सगळेच त्याची मंडळी आहेत, की सांगायचं बाबा छोटमला एकदा सांगा, खरंच माझे पक्ष देऊ दे, आमचा दोघांचा स्वभाव आचार विचार सगळा एकत्र आहे. खरं जर शिवसेनेमध्ये आला तर या विधानसभा मतदारसंघात आणि जिल्ह्यात त्याला चॅलेंज नाही आहे, एवढा मातब्बर असणारा नेता छोटमशेठ आहे. गुणसंपन्न निश्चित आहे, अतिशय चांगले गुण त्याच्यामध्ये आहेत, मेहनत करण्याची शक्ती ताकद त्याच्यामध्ये खूप छान पद्धतीने आहे, बोलण्याची परिभाषा पण सर्वसामान्याला रुचणारी आहे. मग नेता कसा असावा त्याची परिभाषा आपण आता बघितली की प्रत्येक शब्द न शब्द हा गरिबांसाठीच मी जन्माला आलो आहे अशा पद्धतीचं वक्तव्य त्याच्या मनात निश्चित होतं. खरं तर त्याची एकंदर राजकीय प्रवास आपण बघितला सगळ्यांनीच की दोन वेळा सभापती राहिला, अगोदर सरपंच राहिला, ताई सरपंच राहिल्या, एक झिरासारख्या छोट्याशा गावामध्ये जन्मलेला एक कार्यकर्ता आणि लोकांनी स्वीकारणं ही काय साधी गोष्ट नाही आहे. तसं झिराटचा पुरा इतिहास देखील खूप मोठा आहे. म्हणजे त्यावेळची काँग्रेसची खरा गड असणारा झिराट होता, त्याला छेद देऊन खऱ्या अर्थाने त्या गावामध्ये त्या ग्रामपंचायतीमध्ये आपलं नावलौकिक करणं हे साधी गोष्ट नाही आहे. मला आठवतं आहे की छोटमशेठ जी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आला आणि त्यावेळेला सदस्यांमधून सरपंच होता आणि त्यावेळेला आम्ही दोघं बोलत होतो की छोटमशेठ माझ्याकडे आला आणि सांगितलं असं असं आहे. त्यावेळची तिथली परिस्थिती वेगळी होती. त्यावेळचे म्हणजे पप्पा असतील, मधु ठोकरे असतील किंवा अरविंद पाटील असतील, कैलास सगळे हे मंडळी असेल, त्यांना मी सांगितलं की छोटमसारख्याला तुम्ही सरपंच करा, संख्याबळ अशा पद्धतीने आहे. मी त्यावेळेला मोटरसायकल माझ्याकडे होती, अति स्पीडने मी त्या ठिकाणी चोंडीला गेलो. कदाचित छोटमला तो विश्वास वाटणार नाही मला वाटतंय. आणि तिथे मी पप्पांना सांगितलं की छोटमला सरपंच करा, हीच ती आताची वेळ आहे आणि बरोबर टायमिंग सगळं बरोबर ती आहे. पण त्यावेळेला तिकडनं नकार आला, पण छोटमनी राजकीय गे खेळी केली, उलट प्रवास केला आणि छोटम त्यावेळेस सरपंच झाला आणि राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली. ही सत्य परिस्थिती आहे. दोन वेळा जेव्हा छोटम जिल्हा परिषद झाला, माझ्या आईवडिलांना स्मरून मी सांगतो, मी जरी विरुद्ध होतो तरी मला जाणवणारी जी मतं आहेत ती छोटमला देण्यासाठी मी त्यावेळेला नेहमी आदेश दिला, कारण प्रतिस्पर्ध्यांना मला निवडून द्यायचं होतं. त्यावेळेचं ती माझे विरोधक होते, छोटम माझा दोस्तच होता, पण छोटम निवडून आला पाहिजे. पण माझी जी काय जनाधार मतं होती ती मतं मी छोटमच्या पारड्यामध्ये टाकण्यास सांगितली. मी कधीही छोटमला ही गोष्ट बोललो नाही आहे. दोन्ही निवडणुकीमध्ये जेवढं सहकार्य जिल्हा परिषद करता आलं तेवढं प्रामाणिकपणे केलं. पण ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये छोटमचं भारतीय जनता पार्टीतलं एकंदर काम बघितलं तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे जी जबाबदारी त्याला सोपवली त्या पद्धतीने पूर्ण विधानसभा मतदारसंघ त्यांनी पिंजून काढला. वस्ती वाड्यावरती गेला. प्रत्येक राजा बोलला ते खरं आहे की छोटम जिथे गेला तिथे वादळच निर्माण व्हायचं, अशी एकंदर त्यावेळची परिस्थिती होती. आणि मग आपले कार्यकर्ते सांगायचे छोटम शेठ या वाडीवर गेला, ह्या गावात गेला, ह्या कार्यकर्त्याला भेटला, आणि बहुतांश ते आपलेच कार्यकर्ते होते. आणि मग आम्ही विचार करतो यार आपल्याकडनं ही परिवर्तित झालं तसं आपल्याला प्रॉब्लेम निर्माण होईल, आणि म्हणून त्या दृष्टिकोनात आपण प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. पण मग सांगितलं की छोटम बेलगाम आहे, त्याला एकदा जबाबदारी दिली की तो पाठी वळून कधीच बघणार नाही आहे. आणि म्हणून माझी अर्धी अधिक जबाबदारी छोटमच्यामुळे राजकीयदृष्ट्या कमी झालं असं मी नक्की सांगेन. मी जरी आमदार असलो तरी माझाही अधिकार बऱ्यापैकी मी छोटमला देतो, कारण त्याला जी काम करण्याची आवड आहे त्या याच्यामुळे बऱ्याच प्रमाणात मला तो निश्चित फायदा निश्चित होईल. राजा आहे, राजाचा स्वभाव पण तसाच आहे, बेधडक आहे. पण राजाला पण एकंदर आता बघितलं तर परिपूर्ण राजकीय माणूस असं मला राजामध्ये बघता येतं, कारण आताचं एकंदर त्याचं बोलणं वागणं या सगळ्या गोष्टी बघितल्या तर जिल्हा प्रमुख कसा असावा तर ते राजाच्या माध्यमातून मी नक्की सांगेन. आमचे तालुका प्रमुख गोंदली साहेब सिनियर आहेत, सगळ्यांना समजून घेणारे आहेत किंवा सगळेच वरिष्ठ श्रेष्ठ शिवसेनेचे नेते आहेत, ते अगदी चर्चेअंती सगळं मार्ग काढू शकतो अशा पद्धतीचे आहेत. खरं तर भरत शेठ, आज मी आढावा बैठक लावली, परवाच आपल्या अध्यक्षतेखाली जिल्ह्याची कार्यकारिणीची आढावा बैठक आपण karjat मध्ये घेतली. मी आज विधानसभा मतदारसंघातली प्रमुख कार्यकर्त्यांची नेत्यांची आढावा बैठक घेतली आणि छोटमच्या प्रवेशाविषयी मी सगळं त्यांना सगळं सांगितलं की छोटमचा स्वभाव, विचार, आचार कशा पद्धतीने आहे सगळं त्यांना सांगितलं. आणि त्या ठिकाणी पण सांगितलं की पन्नास टक्के माझी जबाबदारी ही छोटमच्यावर आणि पन्नास टक्के राजाच्यावर, तर मी शंभर टक्के मोकळा झालो असं मला वाटतं, कारण कुठलीही जबाबदारी असेल तर हे परिपूर्ण पार पडू शकतात. खरं तर येणारं नव्वद दिवस हे निवडणुकीचे दिवस आहेत, स्वायत्त निवडणुकीच्या निवडणुका जवळ येतात, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती, नगरपालिका, महानगरपालिका, आणि छोट्याच्या प्रवेशाने खूप इफेक्ट त्याचा होणार आहे, खूप फायदा होणार आहे एवढं निश्चित. मध्यंतरी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून छोटमनी ग्रामपंचायत निवडणूक लढवल्या, खरंच आमचा दमछाक केला छोटमने. ते खऱ्या अर्थाने ज्या ज्या पंचायती सरळ असत्या आमच्याकडे येणार होत्या तिथे खऱ्या अर्थाने विरोधाभासामुळे त्या दोन तीन पंचायती माझ्यातून गेल्या. फार कमी मताने त्या पंचायत हारलो, कारण छोटमच्या तिथे सरपंच पदाचे ओपनला खूप मतं घेतली, त्याच्यामुळे आम्ही पंधरा सोळा मतांनी तिथं हारलो. खंडाळ्यासारखे पंचायत तिथे मेजॉरिटी आमची आली पण सरपंच आमचा गेला. हे सगळं गणित अगदी आपण डोळ्याने बघितलं. आणि मग येणाऱ्या काळामध्ये छोटमशेठ सहित सगळे त्याच्या कार्यकर्त्यांचा पक्षाला निश्चित फायदा होईल. जो सन्मान माझ्या समस्त कार्यकर्त्यांना आहे तोच सन्मान छोटमच्या कार्यकर्त्यांना दिला जाईल. कधीही चोवीस तास दरवाजे माझे उघडे असतात, मानसी असेल, मी असेल किंवा आम्ही सगळीच लोकं शेवटी माणसात राहून काम करणारे लोक आहोत. आणि म्हणून येणाऱ्या संपूर्ण या जिल्ह्याच्या वातावरणामध्ये छोटम शेठच्या येण्याने खूप बदल होते. खरं तर छोटम शेठच्यावर मी येणाऱ्या काळामध्ये भरत शेठ एक जबाबदारी देणार आहे. जी जबाबदारी तुम्ही माझ्यावर देऊ पाहता ती जबाबदारी मी छोटम शेठला देतो, कारण त्या जबाबदारीने छोटम शेठ विधानसभा मतदारसंघ नाही आता जिल्ह्यामध्ये काम करायला तयार होईल असं मला वाटतं. आणि म्हणून मला जी जबाबदारी आपण देताय शिंदेसाहेब आपण किंवा उदयजी सामंत, ती जबाबदारी मी आजच सांगतो की त्या ठिकाणी माझं नाव कट करून छोटम शेठला द्या, कारण माझी एक जबाबदारी पूर्ण होईल आणि एक चांगली फळी. शेठ खरं सांगतो की आज माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांचा संच अतिशय सुंदर आहे आणि जो प्रामाणिक काम कार्य कार्य करणार आहे. आणि आज आपण चेहरे बघितले की एवढं बरं वाटलं आता की येणाऱ्या सगळ्या निवडणुका एक हाती, मग जिल्हा परिषदेच्या साडेनऊ सीट आहेत, म्हणजे दहा सीट आहेत, सगळ्याच्या सगळ्या आम्ही घेऊ, कोणाचे की आम्हाला त्याच्यामध्ये तमा बाळगायची गरज नाही. एवढं वातावरण निश्चित आमच्यामध्ये निर्माण झालं आहे. आणि म्हणून उद्यापासून आम्ही सगळेच लोकं कामाला लागतो. येणाऱ्या ग्रामपंचायत असतील, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, त्याच्यावरती खऱ्या अर्थाने शिवसेनेचा भगवा हा डोळ्याने त्या ठिकाणी डवलाच पाहिजे एवढी सदिच्छा व्यक्त करतो. खरं तर खूप काय बोलण्यासारखं आहे, कारण छो छोटम शेठला मी नेहमी सांगितलं की आम्ही मी बैलगाडीचा स्पर्धक आहे. आमचा या ठिकाणी इथे सुधीर आहे, सुधीर नेहमी बो एकदा मीटिंगला बोला बादशाह, तो शब्द आजही माझ्या लक्षात आहे. आमचा रवी बिवी सगळे जी मंडळी आहेत, हरे आहे, आमचा माने आहे, त्या सगळ्यांना मी सांगत होतो अरे आपण आम्ही दोघं एकत्र आलो, दोघांचे विचार आचार स्वभाव सगळे एकत्र जमत आहेत. आम्ही जर त्या गाडीवरती दोघे स्वार झालो तर या जिल्ह्याची फायनल आमचीच असणार. पण मध्ये तो उतरला, त्यांनी आजमावून बघितलं जनतेचा कौल खूप छान पद्धतीला कौल दिला आहे. मी जेव्हा छोटम शेठ पहिला उभा राहिलो तेव्हा मला सहासष्ट हजार मतं मिळाली होती. त्यावेळी पण अचानकपणे मला उमेदवारी दिली, फार कमी वेळ होता, लोकांच्या गेलो, काही पंधरा दिवसामध्ये मला सहासष्ट हजार मिदा मतं मिळाली. तुला तुम्हाला देखील पंधरा दिवसामध्ये तेहतीस हजार मतं मिळाली. पण तुमच्याकडे पक्ष नव्हता, अपक्ष तुम्ही राहिलात, मी पक्षाच्या ह्याच्यावर होतो, म्हणजे माझी एवढीच ताकद तुमच्या निश्चित आहे.
आणि छोटमशेला देखील सांगतो, तुझ्या मनात जे आहे ते कधीही आमच्याशी खुल्या दिलाने बोल, त्याचं स्वागत केलं जाईल. आणि तुझ्यासारखा माझा स्वभाव आहे, मी कधीही पाठवून बोलत नाही आहे, जे असेल ते तोंडावर बोलतो. आणि म्हणून दुसऱ्यांदा आमदाराचा सन्मान या जनतेने मला दिला आहे, याचा सार्थ अभिमान निश्चित मला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेच प्रमुख शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मिळून आपण काम करूया आणि खऱ्या अर्थाने या जिल्ह्यामध्ये एक वेगळं परिवर्तन राजकीयदृष्ट्या घडूया. आज आपण बघितलं की शेका पक्षाची अवस्था अतिशय दयनीय आहे, म्हणजे त्यांच्यावर बोलणं काय उचित नाही असं मला निश्चित वाटतं, कारण त्यांच्या घरामध्ये दुफळी निर्माण झाली. एक तुम्ही सोडलेल्या भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेत, एक पक्षामध्ये राहिलेत आणि त्यांचं रोजचं आपलं ट्विटरवर बघितलं तर ते दिशा ही निश्चित आहे. आजची काँग्रेसची परिस्थिती बघितली तर त्यांच्याकडे कोण तांडेलच नाही आहे, सगळे खलाशीच आहेत, त्यामुळे तोही आपल्याला फायदा आहे. आणि आज समविचारी पक्ष बी जे पी आहे, पण शेवटी प्रत्येकाची विचारधारा वेगळी आहे. हिंदुत्व जरी आपलं दोघांचं एक असलं तरी पक्षाची आयडिओ आयडिओलॉजी वेगळी आहे. त्यामुळे आपला पक्ष वाढवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र प्रयत्न करूया. असंख्य कार्यकर्ते आपली सगळ्यांची वाट बघतायत आणि म्हणून उद्यापासनं विधानसभा मतदारसंघ असेल, जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या भूमिकेतनं आपण जाऊया आणि जे तुमच्यावरती प्रेम करणार आहेत ते आमच्यावरती प्रेम करणार आहेत, आमच्यावरती प्रेम करणार आहेत ते तुमच्यावर प्रेम करणार आहेत, असं एक समीकरण आपलं कायम करून राहू दे. आणि छोटमशेठच्या सगळ्यात समर्थ कार्यकर्त्यांना सांगतो, याच्या पुढे तुमचा सगळ्यांचा सन्मान होईल, कधीही आमच्याकडनं अवमान होणार नाही आहे, कारण दोघांचा स्वभाव एकच आहे. आणि याच्या पुढे सगळेच राजा असेल, मी असेल, गोंदी साहेब असतील, आमचे सुरेश असतील, वरिष्ठ पक्षाचे ज्येष्ठ सगळे कार्यकर्ते एका दिलाने काम करतील आणि सगळ्यात माझी जबाबदारी जास्त तुम्ही तुमच्या खांद्यावर घेऊन राजकीय प्रवास कराल अशी अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो. खरं तर आज तुमच्या प्रवेशाला आमचे नेते मंत्री भरत शेठ या ठिकाणी आज आलेले आहेत आणि खरं तर Uday Samant on the way आहेत, पण तिकडे खूप पाऊस असल्यामुळे थोडासा उशीर होते, ते पण सांगितलं की आपण छोटमशेठच्या घरी जाऊन त्यांना सन्मान देऊया. पण आता तुम्हाला भरत शेठचं मत ऐकायचं आहे आणि जी वस्तुस्थिती आत्ता निर्माण झाली आहे, कारण आपण बघितलं पत्रकार बंधूंना नेहमीच एक चर्चेला विषय मिळतो की काही आमचे विरोधक म्हणजे महायुतीतले काही विरोधक हे आमच्या भरत शेठविषयी आक्षेपार्ह बोलतात. आम्हालाही चांगलं बोलता येतं, पण आम्हाला काही मर्यादा निश्चित आहेत. आता आम्ही हिंदुत्व जाणणामाने लोक आहोत, आम्ही कुठले काय चुकीचं करणारे नाही आहोत, तर आमचा तो धंदा नाही आहे, कदाचित तो त्यांचा धंदा असावा असं मला निश्चित वाटतं. येणाऱ्या काळ काळामध्ये त्याचा पोलखेल देखील आम्ही करणार आहोत, पण आम्हाला वरिष्ठ नेत्यांचा आदेश आहे थोडं सबुरीने घ्या आणि म्हणून सबुरीने घ्यायची वेळ आली. आता भरत शेठला कोणी बोट केलं तर त्याचं बोट छाटण्याची ताकद आमच्यात निश्चित आहे आणि येणाऱ्या काळामध्ये राजकीयदृष्ट्या आम्ही नक्की करणार. आम्ही कोणाच्या बलबुत्यावर नाही आहोत, आम्ही स्वयंभू आहोत. आमचा पक्ष जिल्ह्यातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, आमची ताकद सगळ्यात मोठी आहे आणि मग येणाऱ्या सगळ्या स्वायत्त निवडणुकीमध्ये आमचा अधिकार हा सगळ्यात मोठा असला पाहिजे. आज या ठिकाणी जाहीर करतो. पुन्हा एकदा छोटमला मनापासून शुभेच्छा देतो. छोटम आणि त्यांची पत्नी, त्याच्या सर्व कुटुंब आणि त्याचे कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये छोटमसारखाच मी तुमची सेवा करेन हा शब्द या ठिकाणी देतो. तेवढाच सन्मान तुम्हाला पुढे मिळेल. आणि पुन्हा एकदा अतिशय सुंदर म्हणजे आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा योगदिन आहे आणि योगदिन दिवशी छोट छोटमचा प्रवेश हा खऱ्या अर्थाने विधानसभा मतदारसंघ आणि रायगडला देशादर्शक ठरेल अशी या ठिकाणी विश्वासाची प्रार्थना करतो. पुन्हा एकदा छोटमसहित सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.